हम्म, बोला आता बोला. काय काय आहे हे? काय प्रकार काय आहे हा? हं? काय प्रकार काय आहे हा? सुनबाई, तीन महिन्यापासून तू तुझ्या आईच्या घरी आहे, काय प्रकार आहे हा? तुला घर आहे, दार आहे, नवरा आहे, सासू आहे, सासरी आहे, एवढं भरलं घर सोडून तू तीन महिन्यापासून तुझ्या आईच्या घरी राहून राहिली. नाही, तू तुझ्या आईच्या घरी राहून राहिली, काही हरकत नाही आम्हाला, पण तू रागाराग गेली, भांडणं करून गेली, काय आहे बाई हे? हं? तुला शोभत नाही हे. चांगल्या घरची पोरगी आहे तू, चांगल्या घरची सून आहेस तू. कमीत कमी नाही आमचं तर तुझ्या आई वडिलाचं तू नाव काढ. लोक त्या आई वडिलाला काय म्हणत असतील? लग्न झाल्यानंतर पोरगी घरी येऊन पडणं म्हणजे याच्यासाठी याच्या एवढं मोठं दुःख कोणच आई वडिलाच्या जीवनात नाही आहे बाई. हं? जिवंतपणी नरकाच्या यातना भोगा लागतात त्या मायबापाले, जिची पोरगी त्या छातीवर येऊन पडते. आता आम्हालाही दोन पोरी आहेत, मी समजू शकतो त्या आई वडिलाचं दुःख. हं? तुला इथं काही त्रास नाही आहे, सगळं जण सगळं त्या मर्जीप्रमाणे चालते, तरी तू का गेली बाई तिथं? काय गरज तुला जायची? हं? छोटे मोठे तुमचे दोघांचे वाद झाले असतील, मान्य आहे मला की तुमचे भांडणं झाले असतील, आणि ते दोघांच्याही चुक्या असतात, कारण टाळी हे दोन्ही हातानं वाजते बाई, एका हातानं तर काही टाळी वाजतच नाही. हं? मला मान्य आहे की माया पोराच्या सत्तर टक्के चुका झाल्या, तीस टक्के चुका तर तुझ्या असतील बाई. हं? आणि त्यातल्या त्यात तू बाईची जात समजदारी घ्या लागते बाईले. हं? बाईला समजदारी घेतली पाहिजे. ज्या घराची स्त्री चांगली त्या घराचं भ- उज्ज्वल भविष्य असते, हे तुला मान्य करावंच लागेल. हं? छोट्या मोठ्या चुका झाल्या तर सांगायच्या, ते सासूले सांगायच्या, सासू मला सांगायच्या. हं? एवढा वाद विकोप आले काही गरज नसताना. थोडा तरी विचार कर तेजस्विनी, थोडा तरी विचार कर. आयुष्य हे आई वडिलांच्या घरी कधीच कटत नाही पोरीचं, ते कटते शेवटी नवऱ्याच्याच घरी. आणि तुम्ही दोघंही एकमेकाले शोभीन असे आहात. सगळ्यांच्या आशीर्वादानं तुमचं लग्न आम्ही लावून दिलं. का बरं भांडता तुम्ही? काय गरज भांडायची? तो शिकलेला आहे, त्याच्या बरोबर तूही शिकलेली आहे, काहीच विषयच नाही आहे. मग भांडण कशासाठी आहे बाई? अ कशासाठी भांडण आहे?
बाबा, तुम्ही मला काय विचारता? तुम्ही तुमच्या पोराला विचारा ना तुम्ही हा प्रश्न. तीन महिन्यापासून मी तर गेलेली आहे, तर तुमच्या पोराचं काम नव्हतं का? मला घ्यायला यायला पाहिजे नव्हतं का त्यांनी? तर तुम्ही कसे काय गप्प राहिले? तुम्ही मला एवढं सांगून राहिले. हो, मान्य आहे मला की मी एक मुलगी आहे, एक स्त्री आहे, म्हणून नेहमी काय मीच माघार घ्यायची का? हं? नेहमी मीच माघार घ्यायची का तुम्ही सांगा? हो, मान्य आहे मला की भांडण हे दोन्ही साईडनं होत असते. ते भांडले, मी पण भांडली, पण नेहमी मीच माघार घेते. हं? तुम्ही एकदा तरी विचारलं का पोराला की कारण तुझ्या बायकोला का बरं आणत नाही? हं? का बरं तुझी बायको येत नाही? आणि ठीक आहे, नाही येत, नाही आणत तर का आणत नाही? याच्या मागचं कारण काय आहे? हा विचार तुम्ही कधी केला का? तुम्ही मला एवढं सांगून राहिले तर.
हे पा, तू माझ्या बाबासोबत नीट बोल. हाच उद्धटपणा तुझा तुझा तुला हाच उद्धटपणा तुला भारी पडला. तू काय सांगतो का त्यांना? तुझ्या पोराला विचार. अगं मी सांगतो तुला, तुझ्या उद्धट स्वभावामुळे मी तुला न आणण्याचं नाव पण काढत नाही. नाही आणायचं मला तुला, कारण तुझा हा उद्धट स्वभाव जे त्याच्याशी उद्धट वागते. बाबा तुम्हाला कारण पाहिजे होतं ना, सगळं जण कारण ऐकून घ्या. तिची आई पण आहे आता, विठूदादा पण आहे आणि आई पण आहे आणि तुम्ही पण आहे, ही स्वतः पण आहे. ही नेहमी मोठ्यांचा अपमान करत फिरते, सगळ्यांसोबत उद्धट वागते मामीजी. ही कोणाचाच मान सन्मान करायला तुम्ही हिला शिकवलं नाही. हं? अरे माझी नोकरी काय गेली तर ही मला हलकट पाहत होती, मला हलकट बोलत होती. लागली मला नोकरी, तीन महिन्यात मला नोकरी लागली, असं नाही लागली नाही म्हणून. हं? ते पण चांगल्या पोस्टर लागली. मग का बरं जी बायकोची परीक्षा ही फक्त नवऱ्याच्या गरिबीत होते. देवाच्या कृपेनं मला गरिबी येत नाही. नोकरी गेली तरी माझ्या घरी भरपूर अशी प्रॉपर्टी आहे, नोकरीचं गेली तरी मला गरिबी येत नाही. पण जर समजा मला गरिबी आली असती तर, हं नोकरी गेली तर ही बाई हिला हिला राहावं तर वाटतं माझ्यासोबत. त्यावेळेस ती मला खराब खराब बोलली. हं? हिला शोभते काही? एक चांगली बायको म्हणून, एक चांगली सून म्हणून हे या घरात वापरत नाही. आता मला हिच्यापेक्षा या घरात दोन मोठ्या जावा आहे तिला, दोन वहिनी आहेत मला. किती छान घर, किती छान राहतात ते, सर्व घराला धरून चालतात. दोन्ही वहिनी गरिबीत वाढलेल्या आहेत, त्यांच्या आई वडिलांची परिस्थिती एकदम हलाखीची आहे, गरिबाच्या पोरी आहेत त्या. पण तरी इथं आल्यानंतरही त्यांना या प्रॉपर्टीचं अजिबात घमंड नाही, सर्वांना मान सन्मान देतात त्या. मान्य आहे मला, माझ्या बहिणी स्वभावानं वात्रट आहेत, खूप वात्रट आहेत, पण त्यांना सुद्धा झेलण्याची ताकद आहे त्यांच्यात. मागं प्रियंका वहिनीचं पण भांडण झालं होतं गोपालदादासोबत, पण एवढं थोडी वहिनीने लांबून ध ठेवलं, स्वतःहून त्या वहिनी आल्या. हिच्यामध्ये इगो आहे, ॲटिट्यूड आहे आणि गर्व आहे. नेहमीही मला टोमणे मारत असते, मी श्रीमंताची पोरगी आहे, मी श्रीमंताची पोरगी आहे, माझी हौस तुम्ही पूर्ण करू शकत नाही. मग तू श्रीमंताची पोरगी आहे तर तुझ्या बापानं आमच्याकडे काही ना काहीतरी प्रॉपर्टी बघितली असेल म्हणून तुला दिलं ना. हं? मग तरी तुला हे मान्य नाही आहे का? मग तू श्रीमंताची पोरगी आहेस तर मग तुझ्या बापाच्याच घरी राहा, असं म्हणायचं आहे मामीजी मला. आधी हिला शिकवा, हिला संस्कार टाका, हिला माझ्यासोबत राहायचं नाही आहे. हिला नवरा म्हणजे काय, त्याची इज्जत म्हणजे काय, हिला काहीच समजत नाही. ही जरा त्याला पायातली चप्पलसारखी वागणूक देते, समोरच्याला कचरा समजते, कचरा.
हे पहा, तोंड सांभाळून बोला म्हटलं, समजलं ना? म्हणजे काय सर्व दोष तू माझ्यावर टाकून मोकळं होणार आहे की काय? हं? तुमचा काय काही दोष नाही आहे का यामध्ये?
बघा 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 मामीजी, सर्वांसमोर कशी उद्धट बोलून राहिली.
अमाय, चुप बस ना, कशी आहेस हो?
मला नको बोलू आई तू, तुला काहीच कळत माहित नाही. कशी प्लॅनिंग खेळून राहिले. सगळ्यांच्या आधी प्लॅनिंग झाली होती बहुतेक, म्हणून त्यांनी आपल्याला बारशाला बोलावलं. आता समजलं मला, प्लॅनिंग करून बारशाला बोलावलं, प्लॅनिंग करून म्हणजे यांना आपली मीटिंग भरवायची होती, यांना आपली सट्टक काढायची होती. म्हणून तुला म्हणत होती मी येत नाही येत नाही. पाहिलं कशी चालाकीनं खेळले, हं? गोड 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 राहिली बारशात आणि इथे येऊन आपली सट्टक काढून राहिली. काय बोलून राहिली हो तू? हं? काय बोलून करायली तू? आम्ही सट्टक काढून राहिलो तू. जरा लाज वाटू दे म्हटलं तुले. आम्ही ती मीटिंग भरवली की बापा तू तू मला एवढं सांग, तुले नांदायचं आहे की नाही आमच्या घरात? हं? तेव्हा माझ्या देखत विचारून राहिली मी. बस झाला तू आता लाड, बस झाला. पाहिलं बाई अशी बोलते हे, म्हणून त्या कारणात माझ्या पोरगा नावाने घेत इले आणायचं. मला फक्त इतकं सांगा तुम्ही दोघी मायले की आता की तुले या आमच्या घरात नांदायचं आहे की नाही आहे? आणि नशी नांदायचं माझ्या पोराला मोकळा करून दे, सोड चिठ्ठी देऊन दे माझ्या पोराला, सोड चिठ्ठी देऊन दे. काही गरज नाही अशी बायकोची आम्हाला, काहीच गरज नाही. हां, आम्ही चांगलं दिलं हे करून राहिलो आणि ते आम्हाला काहीच्या काही दोष लावून राहिली.
तेजस्विनी तुला शोभत नाहीये, एवढी शिकली सवरली आहे तू, तुला शोभत नाही ना हे काय आहे हे? नाही आता हे पाणी डोक्याच्या वरून गेलं. हे पहा तेजस्विनीची आई, तुम्ही जरा तुमच्या पोरीला समजून सांगा, समजलं काय? आता तिला आम्ही समजून सांगू राहिलो आणि ती त्याच्यावरचं बोलून राहिली. हं? आता आता तरी तिला कमीत कमी थोडं नमती घ्यायला पाहिजे. हे पहा आम्ही काही समजून सांगत नाही आता तिले, तुम्ही दोघी मायलेकी निर्णय करा काय आहे काय नाही तर, आणि मला आठ दिवसाच्या अंदर अंदर सांगा. आणि तुम्हाला तुमच्या पोरीला नसेलच आमच्या घरात राहायचं तर तुम्ही त्या तसं आम्हाला सांगून द्या. घरी जा, डिस्कस करा तुमच्या आईच्या बाबासोबत तुम्ही बोला, सगळे तिघं जण बोला तुम्ही आपसात काय आहे काय नाही तर, आणि सोडशिट्टी देऊन द्या, मोकळं करून टाका आम्हाला, काही हरकत नाही, चालते आम्हाला. काय करता हां काय खायच्या पुढे बोलायची त्याची काही पद्धत माहीत नाही.
तेजस्विनी काय म्हणणं काय आहे तुझं? तुला राहायचं नाही का याच्या घरात? हे पा मम्मी, सोडचिठ्ठीचा विषय त्यांनी घेतला, मी नाही घेतला. अहो ते बोललं पाहिलं पहिले कुकडे चाललं तर नाक कापलं बुवा रे माय, इथं बी नाक कापलं माय. एवढं चांगलं घर तुला पाहून दिलं होतं म्या. हं, तुला राहता नाही आलं उभा रे. चाल तू घरी चाल, चाल तू घरी चाल, त्या बाबा संग बोलतो पहिले मी. नाही नाही तुला तर तुझ्या हालवर सोडून द्यायला लागते व, समजलं ना? समजून नाही राहिली तू. हे पा मला माफ करा, मी सगळ्याची माफी मागतो. अं सगळ्याची माफी मागतो, मी हिच्याकडून मागतो बापा, काय करू? अं तुम्ही तुम्हाला लवकर निर्णय देतो भाऊ, लवकर देतो निर्णय. घरी जाऊन हिच्या बाबाला सांग तुझी नखरे, लवकर तुम्हाला निर्णय देतो.
ठीक आहे बाई, काही हरकत नाही, आम्ही तर वागवायला तयार आहोत, पण तिचा घमेंड तिचा गर्व जाऊन राहिला तर आम्ही काय करू तुम्हीच सांगा आता, तुम्हीच सांगा बाई.
ठीक आहे भाऊ, ठीक आहे, मी देतो तुम्हाला निर्णय लवकर घरी जाऊन.
माय बाई लय साड्या आल्या हो छाया तुले. बापा बापा अं लय साड्या आल्या तरी बऱ्याच वराने लय साड्या दिल्या तरी एवढ्या साड्या आल्या. आणि सोन्याचे भांडे बी लयच आले का हो? सोन्याचे भांडे चांदीचे भांडे लय बाय तोडे आले बापा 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 बापा. हम्म सासऱ्याची लय वय खाय ना वईच्या त्याच्यानं आले बापा इरे. त्यांनी बी केलं असेल ना कोणाले म्हणून लोकांना केलं बाई. हात आले हात राहते नाही काय? हो ना तुम्हाला सांगतो माझ्या भाऊ माझ्या भाऊजे भले उदार मनाचे आहेत ना बाईले म्हटलं. बापा चालूच राहते त्याचं करणं धरणं सगळे नातेवाईक काय सोऱ्या दायरे शेजाऱ्या पाजाऱ्या मित्रमंडळीत सगळ्यांना आणलं ना बाई. असं आणलं काय मग माय बाई इतकं महाग सोनं झालं पण तरी सोन्याचे भांडे आणले बाई लोकांना. आता येणं बी करू आहेत ना मग. माय गिफ्ट गिफ्ट किती आले या पोरगीले कपडे किती आले लय कपडे आले बापा बापा. हो ना लय मोठ्या मनाचे आहेत बाई खरंच. पण बाई सगळं चांगलं आहे पण तुला आई सून काऊन अशी करून राहिली व बाई? मीटिंग बसलाय बाई हालात. मी पाहिलं बाई दुरून मी चालली होती पण म्हटलं आपलं काय का म्हणून मी काही गेली नाही बाई. हा राहत खाऊन नाही होते. एवढा चांगला नवरा एवढं चांगलं घर काय डोक्यात घुसलं माहितीच्या काही समजत नाही बाई. आता माझ्या घरच्या बुवाला संबंध केला ना त्याची तब्येत चांगली नाही येऊन राहिली ती आता. आता चा सांगा आता आम्हालाच कान कोठं वाटून राहिलं. आता ती दोन्ही तुमचे प्रियंकाचे संबंध याच्या हातचाच आहे छान संबंध आमच्या याच्या हातचाच आहे पण तिथे संबंध याच्या हातचाच आहे माय बाई. आता सांग बाई देवाची करणी नारळात पाणी कोणाच्या पोटातलं कुरं पाहिलं व हे दोन सुना चांगला निघाल्या बाई. उपा शिकेल सौरले पोरगी आहे ना ते शिकेल सौरी आहे दिशाले चांगली पण बाई चांगली होती ना ते स्वभावाने साजरी होती. लग्न केल्यावर मी एकदा आली होती त्यावेळी साजरी आली माझ्या संग आणि मी ते सांगेन फोन करून बाई तिने सुना साजऱ्या आहेत म्हणे. काय माय कोणाची नजर लागली का काय काय माहित बाई अशीच करून राहिली राहतच नाही म्हणते नवऱ्या संगच नाही पटत बाई बाकीच्या इथं काय करावं. हो ना बाई आता समजूतदारपणा घ्यावा बाई दोघांनी बी पण खरा समजूतदारपणा तिलेच घ्या लागते. आता हिचे दिअर तर चांगले आहे छायाचे मस्त स्वभाव आहे त्याचा. हा आता बरं दोघं अलग बी राहतात बाई अकोल्याले काही टेन्शन बी नाही कोणाचं तरी असे काऊन करतात काही समजतच नाही. काय माहित बापा काय जमलं का काय माहिती रे. झोपली का आरू? आरू पिल्लू झोपली काय? नाही काकूची वाट पाहत राहील ते पाहू राहील टकटक ये ना बस ना. काय करू राहिली आरू? झोपली का? काकूची वाट पाहते का पिल्लू? किती कपडे आले पिल्लूले. <laughs> पिल्लूच्या मम्मीचे आणि पिल्लूची मजाच मजा आहे आता मस्त. बारा महिने कपडे घ्यायचं कामच नाही. हो प्रियंका ते तेजस्विनीची आई ते आहे ना बसलेले तिथं. काय काय झालं लागलं मग निर्णय थांबते का तेजस्विनी? काय माहीत बाबा ताई आपल्याला काही माहीत नाही. मी काही तिच्या मधात बोलत नाही. काल पाहिलं की तुम्ही इथे आपण एवढं आपण जवळ जवळ करायला पाहत होती तिच्या पण ते आपल्याला दूर लोटत होती. जरी जवळ करा तो अजून दूर दूर जाते. त्यापेक्षा मग आपण कोणाच्या घेण्या देण्यात राहतच नाही आता. बाई थांबशील तर थांब बाई तुझं घर आहे आमचं घर तसं तुझंही घर आहे. नाही थांबशील तर तू तुझं पाहत बस. काय करू बाई ताईच सांगा तुम्ही आता. समजून सांगण्याचंही होत असते. आता विठू दादा आहे तिथं कोणाचंच ऐकून राहिली ती दुरून दुरून मला थोडंसं ऐकायला आलं पण ते काही ऐकत नाही. तरी मी तिच्या आईसोबत बोलून एक वेळा आपण दोघी बोलू काय आहे काय नाही तर पाहू.
समजत नाही ना ताई, काय करता सांगा, समजत नाही ना. हो ना व, तिच्या आई संग मी बोलतो म्हटलं, काय बोला माय, कसं बोला, काही समजतच नाही राहिलं बाबा. हो ना व, आपण सगळ्या जणी जाऊ बाई, मग तिच्या आई संग की नाही एकदा बोलूच आपण. हं, प्रियंका, त्या तिथून उठल्या की आम्हाला सांग बरं, आम्ही एकदा सगळेजण जाऊन तिच्या आईला समजून पाहतो आणि तिला समजून पाहतो. कोणाचा संसार डबल बसला तर चांगलंच आहे ना बाबा. ते कायची ऐकते माहिती आहे म्हटलं, मोठ्या मोठ्याच्या म्हटलं, दिग्गजाच्या म्हटलं ऐकून नाही राहिली, त्या म्हटलं कुठे ऐकते. <laughs> ऐकी नाही आरू? अं, आरूचा लाड केला होता तिनं. हं, केला का लाड आरूचा आपल्या? हं, तशी काल बोलली म्हणा हिच्यासोबत. हं, जाऊ द्या, काही गरज नाही म्हणा आम्हाला कोणाची. ऐकी नाही आरू? आरू मस्त आहे बाबा आमची, टुकू टुकू पाहते. <laughs> काही डोळे लयच मोठे आहेत पण तिचे. हो, डोळे मोठे मोठे आहेत तिचे. <laughs> कशी पाहते पाय ना, टुकू टुकू पाहते. हम्म, बावली सनिता बावली. साक्षी तर म्हणे आपली रेखा काकूची सून साक्षी ताई खूपच क्यूट आहे ना, ताई खूपच क्यूट आहे ना. म्हटलं हो, घेऊन जायची या घरी. <laughs> पुढच्या वर्षी लाव म्हटलं तुझी नंबर. हो, लावतेस ते. तू लावून टाका आता प्रियंका नंबर. हं? आता आरूसाठी भाऊ पाहिजे. काही गरज नाही आहे, बरी आहे आमची आरू एकटीच. आहे की नाही आरू? कशाले भाऊ आणता भांडणं करायले? <laughs> बरी आहे एकटीच, एकटीचा चांगला लाड होते. हे नंबर बिंबर लावा लागत नाही.